मम्मी.
काय म्हणते बाळा, इथं बस बरं आणि सांग.
अगं मम्मी, पप्पा फोनवर बोलत्यात, कुठतरी पार्टीला जायला म्हणत्यात.
पार्टी? हा अगं परे, एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन करत असते ती, महाग जाऊन करतात काय नियोजन. त्यांना ना ह्या बांबूलाच बांधून ठेवणार आहे बघ, कसं जात्यात पार्टीला तीच बघते. तर मित्रांनो, एकतीस डिसेंबरच्या पार्टीचा व्हिडिओ येतोय, ह्या व्हिडिओ नंतर तोच व्हिडिओ आहे, बघायला विसरू नका. काय म्हणतो ग परे अजून?
असला खंबा प्यायचा म्हणत होत.
खंबा प्यायचं म्हणत होतं काय? कसं खंबा प्यायला जातात ना तेच बघते त्यांच्या. नाही या बांबूला बांधून ठेवलं ना तर नावाची प्रगती नाही.
मम्मी, खंबा म्हणजे काय असतं ग?
अगं परी, अशी लांबलचक बाटली असती, त्याला खंबा म्हणतात. आणि ना गटरात पडूस तर पिते ती, वळखाय सुद्धा येत नाही ती. अगं गेल्या वर्षी तर एकतीस डिसेंबरला आहे ना तुझ्या पप्पाच्या खिशात आधार कार्ड दिलतं, म्हणून ती सापडलं तरी पप्पा तुझं, आता सापडलं सुद्धा नसतं.
जाऊ दे मम्मी तिकडं, मला भूक लागली, मसाले भात करू दे.
परी करते मसाले भात, पण अगं बटाटे बी नाही ते टमाटे बी नाही ते आपल्या. आत्याकडे जा आणि घेऊन ये. आत्या नाही नाही म्हणन, आत्या तुझी लई चिंगते, तुझ्याकडनं घेऊनच ये बघ. काय जा आण, पळ.
दर्शी पुस्तक.
हा जा.
आत्या.
आओ, आली का ग परी?
आली की. आत्या, मम्मीला दोन टमाटे सांगितल्यात.
नाही अगं परी, टमाटे संपले ती सगळी.
मग बटाटे दोन दे.
नाही अगं परी, बटाटे पण संपले सगळे.
मग दोन चार मिरच्या तरी दे.
अगं सगळं संपले, आमचा बाजार संपलाय सगळंच, काहीच नाही राहिलं.
आमच्या घरी आल्यावर आम्ही तुला नाही म्हणतो का?
अगं परी, असल्यावर काय तुला नाही म्हणते का मी? खरंच सगळं संपलंय अगं.
लसूण तरी दे की.
नाही अगं परी, सगळं संपलंय, लसूण बी संपलंय आणि सगळं संपलंय अगं.
आत्या, मला ताण लागली.
तुला ताण लागली वय?
हं.
जात ना पाणी पिऊन ये जा.
बर.
आत्या खोटं बोलती काय? का ग आत्या, हे काय आहे? खोटं बोलते काय? गपचूप ताटाखाली झाकलं होतं काय?
बर बर बाई, अं, तुला काय पाहिजे ते घेऊन जा. थोडंच राहिलं होतं ग म्हणून म्हणलं का नाही म्हणून. घेऊन जा तुला काय पाहिजे तेवढं.
अगं आत्या, दोन टोमॅटो दोन बटाटे एवढंच सांगितलं होतं. मसाल्याचा भात करायचा होता. तुझी मजा करायची होती ग. किती खोटं बोलती ग. टोपल्यात असून चालली मी. राहू दे बाकीच तुला.
लईच पोरगी आगाव आहे बाया ही एक भैयाची. आ झाकून ठेवलं होतं, कसं काय गवलं हिला काय माहिती बाया. ही लईच बारीक नजर आहे बाया परीची.